मसाई पठार पायथ्याशी शिवारात रानडुकरांचा धुमाकूळ, हातातोंडाशी आलेल्या शाळू मक्का पिकांचा फडशा. बादेवाडी वेखंडवाडी येथील शेतकरी भीतीच्या छायेत. नुकसान भरपाई द्यावी तसेच रानडुकरांचा बंदोबस्त करावा, शेतकऱ्यांची मागणी. मसाई पठार पायथ्याशी बादेवाडी वेखंडवाडी शिवारातील उन्हाळी पिकांचा रानडुकरांकडून मोठ्या प्रमाणात फडशा पाडला जात आहे. शाळू मक्का या पिकांचे अतोनात नुकसान होत आहे. काबाड कष्ट करून हातातोंडाशी आलेली पिके रानडुकरे फस्त करत असल्याने येथील शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. वन विभागाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी तसेच रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करत आहेत. मसाई पठार पायथा तसा डोंगराळ आहे. पावसाळा खरीप हंगामात इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पण पाणी उतार भागातून वाहून जाते. पावसाळ्यातील खरीपातील पिके जेमतेम शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाहीत, म्हणून बादेवाडी वेखंडवाडी तसेच वाडी वस्तीवरील शेतकऱ्यांनी विहिरी काढून तसेच कूपनलिका मारून उन्हाळी शाळू मक्का इत्यादी पिके घेऊन त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. जवळजवळ 2.5-3 महिन्यांपासून लागण करून खुरपण कोळपण सध्या औषधे फवारणी केलेली हिरवीगार पिके पोटरीच्या अवस्थेत काही दिवसात काढणीस येतील अशा अवस्थेत असताना मसाई पठार जंगलातील रानडुकरांच्या कळपाने शिवारात धुमाकूळ घातला आहे. यात शाळू मक्याची पिके फस्त केली असून हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नासधूस तसेच नुकसान केले आहे. मसाई पठार जंगलात मोठ्या प्रमाणात रानडुकरांचे वास्तव्य आहे. रानडुकरे कळपाच्या सहाय्याने शिवारात घुसतात, त्यामुळे शिवारात गेलेल्या राखणदारांच्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. रानडुकरांच्या हल्ल्यांची शेतकऱ्यांनी धास्ती घेतली आहे. काबाड कष्ट करून हातातोंडाशी आलेली पिके रानडुकरांच्या कळपाने फस्त आणि नासधूस केल्याने येथील नुकसानग्रस्त शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. वन विभागाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी तसेच रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आहे. बादेवाडी येथील बाजीराव गवड, सुनील गवड, वसंत शिंदे, तुकाराम कंदूरकर, विष्णू गवड तर वेखंडवाडी येथील सर्जेराव केशव खोत, आनंदा बाळू पंदारे, खंडेराव गणपती खोत, पांडुरंग गणपती खोत, नानासो लक्ष्मण खोत, अतुल खोत यांचे शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, पन्हाळा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.